तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत स्टेडियममध्ये. आज इंडिया मास्टर्स आणि इंग्लंड मास्टर्सची मॅच आहे. सचिन तेंडुलकर वगैरे खेळणार आहेत आज आणि मी खूप खुश आहे. फर्स्ट टाइम चाललोय स्टेडियममध्ये आणि मला खूप वेगळं म्हणजे खूप भारी वाटतंय जातोय म्हणून. आता दोन मित्र आहेत ते येत आहेत आणि माझ्याकडं तिकीट आहे आणि ते आम्ही जाऊ. आता तुम्हाला मी पुढे भेटतो. लेट झालाय जरा, त्यामुळे तर मित्रांनो नेरूळला आलोय. हे लोक बघा रिक्षा बघतात आणि आमच्याकडे आता तिकीट आहे. आम्ही घाई झाले. 7:30ची मॅच आणि 8 इथंच वाजले. तर बघू शकता मित्रांनो, आता आम्हाला रिक्षा भेटले आणि मी तुम्हाला तिकीट दाखवतो, माझ्याकडेच आहे. आता रिक्षामध्ये बसलोय आम्ही, तरी बघू शकता तुम्ही तिकीट. फर्स्ट टाइम जातोय मित्रांनो स्टेडियमला. सूरज वगैरे इकडे बसलेत. आता आम्ही जाऊ आणि तुम्हाला भेटू. लेट झालाय खूप. तर पुढे मित्रांनो आता मी स्टेडियमला चाललोय, फर्स्ट टाइम चाललोय. खूप म्हणजे खूप आनंद होतोय. फर्स्ट टाइम मी जाणार आहे स्टेडियममध्ये आणि सचिन तेंडुलकर वगैरे यांची मॅच आहे आणि माझ्यासोबत मॉन्टी वगैरे आहे. आम्ही चौघ जण आहेत मित्रांनो. आता आम्ही बघू मॅच कशी होते. आणि दोन जण पुढे आहेत, ते लोक घाई घाईमध्ये चालतायत आणि आम्ही पण म्हणजे जरा घाईच झाले. मॅच सुरू झाली, 8 वाजले, 7:30ची मॅच आहे. आता तुम्हाला स्टेडियममध्ये जातो आणि भेटतो. मला खूप खूप म्हणजे खूप आनंद होत आहे. आता पुढे भेटूया. तर मित्रांनो आम्ही इथं आलोय आता स्टेडियमला. आता मित्र डिसाईड करताय ग्राउंडचे बघायचे का लेवल 1चे. बघू आता कसं काय ते.
ग्राउंड फुल आहे आता सोड.
तर मित्रांनो आता आम्ही स्टेडियमला पोहोचलो इथे आणि तुम्ही बघू शकता स्टेडियमचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. खूप म्हणजे खूप भारी वाटतं इथून. फर्स्ट टाइम आलो मित्रांनो, खूप भारी वाटतंय, खूप खुश आहे. तुम्हाला दाखवतो मी पोरं आपली. सूरज कसं वाटतंय?
फुल चिल.
तो बघा.
असं मग फर्स्ट टाइम आल्या म्हणलं गर्दी.
बघा तुम्ही मित्रांनो, फुल भारी वाटतंय स्टेडियम इथून. इंडियाचा फ्लॅग वगैरे पोरं बघा कशी फोटो बिटो काढतायत. आता आम्ही जर मॅच एन्जॉय करतो, फुल भारी वाटते इथून, बघू शकता तुम्ही.
अजून वरती
आम्ही सगळ्यात वरती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. स्टेडियम फुल भरलाय. फर्स्ट टाइम आलो मित्रांनो, खूप म्हणजे खूप खूप विकेट गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, कॅच पकडले. तर मित्रांनो आता टाइमआउट झालाय आणि परत एकदा विकेट पडलेला आहे आणि खूप एन्जॉय करतो मी इथं. खूप म्हणजे खूप भारी मजा येते. इथं पोरं पण आमची एन्जॉय करताय, स्नॅप बीप काढताय. कसं वाटतं सूरज, सांग लवकर, बोल बोल.
आलाय फर्स्ट इनिंगचा लास्ट बॉल आहे आणि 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 या मारला चौकार. इंडिया प्राईज नको, तूच विचार. मित्रांनो, फर्स्ट इनिंग झाली. आता इंडियन मास्टर बॅटिंग करायला येतील. तुम्ही बघा, बघू शकता स्टम्पची लाईट पेटते, आता बंद झाली. जाम मजा करतोय आम्ही. ओय. बघू शकता मित्रांनो. कैसा लग रहा है?
एक नंबर.
फर्स्ट टाइम है?
हाँ.
फर्स्ट टाइम है?
नहीं भाई.
नहीं, इन लोग का फर्स्ट टाइम है.
झूठ बोलो.
भाई, बहुत अच्छा लग रहा है, फर्स्ट टाइम आए और नेक्स्ट टाइम आईपीएल में आएंगे.
आईपीएल में टिकट का कॉस्ट ज्यादा होगा, अभी फ्री है.
चलेगा टिकट कितना भी, लाख रुपए का तो भी आएंगे.
बहुत पैसा है अपने पास, बहुत पैसा है.
फर्स्ट बॉल आहे मित्रांनो. सचिन, सचिन, सचिन स्ट्राईकला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सीट खाली झालेत, कारण का सचिन तेंडुलकर म्हणजे जे गॉड ऑफ क्रिकेट आहेत ते आऊट झालेत. आणि तुम्ही बघू शकता गॉड ऑफ क्रिकेट का बोलतात ते त्यांना, कारण का पब्लिक घरी चालले, सीट रिकामी झाल्यात, आधी भरलेल्या होत्या. काय सांगू तुम्हाला, जाम मजा आली, जाम भारी भारी शॉट मारले. कसं वाटलं सचिनची बॅटिंग बघून? सांग, सचिनची बॅटिंग बघून कसं वाटला? अरे होतच का? <laughs> मित्रांनो, इथं आता मी घरी चाललोय. सिक्स मारला वाटतं परत. आवाज बघा तुम्ही फक्त आवाज. पोरं फुल एन्जॉय एन्जॉय केला का?
काय?
एन्जॉय केला का?
हा, लई केला.
अरे हा, आता आता
एन्जॉय केला का? आता आम्ही बाहेर निघालोय आणि आता आम्ही घरी चाललोय. तर आता खूप मजा आली. मॅच पूर्ण बघितली ना आम्ही, कारण का लेट होता आम्हाला घरी जायला. मम्मीचे कॉल वगैरे येत आहेत. तर आता आम्ही इथून घरी चाललोय. आणि तन्वीला खूप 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 thanks, आम्हाला तिकीट दिला ना तिने, तिच्यामुळे आम्ही मॅच बघू शकलो, सचिन तेंडुलकर सरांना बघू शकलो, युवराज सिंगला बघू शकलो आणि खूप सारा thank you. तर आता आम्ही घरी जातो आणि आता नेरूळला जाऊन तुम्हाला भेटतो. ही व्हिडिओ आहे जे लोक आम्ही ज्यांना ज्यांना विचारलं नाही आलेत त्यांच्यासाठी आहे ही व्हिडिओ, बघू शकता तुम्ही. असाच असाच तुम्हाला पाहिजे, आला नाहीत ना मजा, लय मजा केली आम्ही.
तर मित्रांनो, आत्ताच मी उठलो आणि फ्रेश वगैरे झालोय. काल रात्री खूप मला लेट झाला आणि म्हणून मी थकलो आणि लगेच झोपलो. तर आता उठून फ्रेश वगैरे झालोय आणि आत्ता तन्वी आगरे आणि राशीद सिंगला thank you बोलतोय का thank you, त्यांनी आम्हाला तिकीट दिली आणि त्यांच्यामुळे आम्ही फर्स्ट टाईम स्टेडियममध्ये गेलो आणि फर्स्ट टाईम आम्ही मॅच बघितली स्टेडियममध्ये जाऊन आणि खूप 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 मजा केली, म्हणून त्यांना भरपूर thank you. असेच तिकीटं देत राहा. आणि अजून काय तुम्हाला सांगू, सचिन तेंडुलकर सरांची बॅटिंग बघितली, युवराज सिंगची बॅटिंग बघितली, त्यांनी सिक्स मारलं ते बघितले, खूप खूप मजा आली. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की कॉमेंट करा. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.